मीडियाचे बांधव मला विचारत होते, आम्ही सुद्धा आमच्या पत्रकारितेच्या जीवनात पहिल्यांदा बघितलं की मुसळधार पावसात मराठी रस्त्यावर हवेला उभा आहे. मै बी सातच आहे ना, मै तर कुठं मागं सरकतोय. अर्धे पक्ष पक्षच बंद करायचा टाइम आला त्यांच्यावर, आणखी मी तर कुठं मागं सरकतो. आणि तुम्हाला आरक्षण देऊस तर मी मागं सरकत बी नाही, तुम्ही काळजीच करू नका. यांच्या काय बापाची जागिरी नाही आरक्षण. माझ्या मायबाप मराठ्यांनी लाखो रुपये खर्च करून लेकरं शिकवले, कष्ट करून शिकवले, शेतात राब राब राबले. नोकरदार मराठा असला त्यांनी एक एक रुपया पाठीमागं ठेवून, कधी वेळेप्रसंगी जेवला नाही पण एक एक रुपया मागं ठेवला आणि मुलं शिकवले. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी सुद्धा आपले लेकरं शिकवलेत. प्रत्येकाने आशा बघितली की माझाही लेकरू अधिकारी होणार. या आरक्षणापायी होत नाही. आपण लेकरं नुसते शिकावेत म्हणून शिकवलेले नाही. ज्या बाकीच्यांच्या अपेक्षा आहेत त्याच आपल्या.